नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज खरं तर तुम्ही अ, तुमच्या पक्षाच्या माध्यमातून ब- जुन्नर नोकरी महोत्सव भरवलेला आहे. कशा पद्धतीनं नियोजन आहे? अ, अजून विद्यार्थी संख्या तितकीशी आलेली पाहायला मिळते.
आज आपण जुन्नर नोकरी महोत्सवाचं खऱ्या अर्थाने आयोजन केलेलं आहे. आपण बघतो का तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे उद्योगधंदे हे गुजरातला गेलेले आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण नोकरी व्यवसाय आपल्या स्थानिक युवकांसाठी कुठेतरी एक प्रयत्न करून नोकरी महोत्सव भरला आणि यामध्ये एक वीस ते सत्तावीस कंपन्यांनी आपल्याला चांगला मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. ह्यामध्ये खऱ्या अर्थाने अभिमा आभार मानायचं झालं तर जितूभाऊ बुडवे असतील, आमचे स मित्र आदिनाथ शेठ चव्हाण असतील, खऱ्या अर्थाने यांचं फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला सर्वांना लाभलेलं आहे. हे करत असताना आज कार्यक्रम नऊ वाजता सुरू व्हायला पाहिजे होता, परंतु आज आपण अजितदादा शेजारच्या हॉलला त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि निलयम निलयम हॉलला कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी पर्यटनाची मिटिंग आहे. ही होत असताना त्यांनी कुणालाही स्थानिक आमदारांनी कुणालाही विश्वास विश्वासात घेतला नाही, आम्हाला सुद्धा कुणालाही काही निरोप नाही आले, कुणाला काही सांगितलं नाही. म्हणून आशाताई आमच्या सहकारी जिल्हा परिषद सदस्या यांनी रस्त्यावरती ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे आणि या आंदोलनामुळे खऱ्या अर्थाने दोन्ही बाजूला ट्रॅफिक जाम होऊन दोन्ही बाजूला पोलिसांनी जाण्या येण्यासाठी रस्ते बंद केलेले आहेत आणि
मोहित भाऊ मोहित भाऊ खरं तर अ,
हे रस्ते बंद झाल्यामुळे युवकांना इथपर्यंत येण्यासाठी फार मोठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने एकतर नोकऱ्याही नाही आणि या अशा कारणामुळे लोक तरुणांना इथपर्यंत पोहोचता येत नाही. म्हणजे आपण म्हणतो का खावणं द्यायचं नाही आणि उपाशी राहून द्यायचं नाही, अशा पद्धतीने एक एक त्यांचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि निश्चितच हे आंदोलन संपल्यानंतर मोठ्या प्रमाणात युवक हे योजनेचा आपला लाभ घेतील आणि सर्वांना थोडासा काही होणं खारीचा वाटा आमच्या आमच्याकडून त्यांना मिळण्यास मिळण्याचा प्रयत्न होईल.
अ, मोहित भाऊ, खरं तर पालकमंत्र्यांची मीटिंग शेजारच्या हॉलमध्ये सुरू आहे, तुमचा नोकरी महोत्सव या ठिकाणी सुरू आहे.
या
तालुक्यातले दोन भाऊ दोन ठिकाणी दोन कार्यक्रम घेत आहेत आणि त्याच दि- त्याच वेळेला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीचा उल्लेख करत एक बहीण रस्त्यावर बसली आहे, ती आंदोलन करते, पालकमंत्र्यांची मीटिंग आतमध्ये चालू आहे. तालुक्याची ही संस्कृती नाही, तालुक्याला शोभतोय का?
खऱ्या अर्थाने आपला तालुका हा फार विचारवंतांचा तालुका राहिलेला आहे आणि हे आपल्याला शोभत नाही. उद्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे आणि झाले असेल चुका मोठ्या मनाने मान्य करून त्यांनी आपल्या ताईला याच्यामध्ये सामावून घेऊन एक प्रकारे वेगळा संदेश द्यायला पाहिजे होता, पण ते आपल्याला होताना दिसत नाही. आणि बहिणीला एकीकडे म्हणायचं लाडकी बहीण योजना काढायची, हे करायचं ते करायचं, लाडकी खुर्चीसाठी हे सगळं चाललेलं आहे. खऱ्या अर्थाने हे आपल्याला सर्वांना जाणवत आहे. आणि जर खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणीवर आपलं एवढं प्रेम असेल तर मला वाटत नाही आपल्या बहिणी बहिणीच्या विरोधात कोणी उभं करेल कुणाला, आपल्या घरच्या माणसांना आणि बहिणीला रस्त्यावर बसवेल असं कोणताही भाऊ करणार नाही.
त्या बहिणीला तुम्ही साथ घालणार आहात का?
ताई ताई माझ्या सहकारी आहेत आणि ताईलाच नाही तर आपल्या तालुक्यातल्या सर्वच आई बहिणींना मी प्र त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचा मी आपल्याला शब्द देतो.
साहेब नमस्कार.
साहेब नका म्हणून.
सर, शेजारी.